नमस्कार, माझे नाव राधाकृष्ण रवी. मी इयत्ता सहावीचा विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव जिप आदर्श शाळा मंढेगाव. मी एक प्रयोग सादर केलेला आहे. प्रयोगाचे नाव आहे हवेच्या आणि पाण्याच्या दाबावर चालणारा जेसीबी. प्रयोगाचे साहित्य आहे सहा इंजेक्शन, सनबोल्ट, एक बाटली, एक फळी, नऊ नऊ नटबोल्ट, सलाईनच्या सलाईनच्या नळ्या आणि दोन पेनचे छोटे तुकडे. आता बघा, मी ही फळी, या फळीला एक अर्धी अर्धी बॉटल कापून एक नटबोल्ट जोडलेला आहे. हा बघा, मी येथे फिट केलेला आहे आणि सनबोल्टचे समान प्रकारात तुकडे करून या समान प्रमाणात तुकडे करून येथे लावलेले आहेत आणि अजून तसेच करून येथे लावले आहे आणि येथे एक बकेट लावलेले आहे आणि एक पट्टी आणि एक सनबोल्टची पट्टी घेऊन ती येथे दोन दोन यांच्यात लावली आहे. आता बघा, मी बाटलीला होल पाडले आहे आणि येथे एक होल पाडून इंजेक्शन त्यात लावले आहे. आता पुढे टाळीच्या मदतीने मी मी येथे एक इंजेक्शन लावले आहे आणि येथे इंजेक्शनला होल पाडून त्यात नटबोल्ट लावलेला आहे. त्याचप्रमाणे येथे पण मी तसंच केले आहे आणि या पट्ट्यांच्या मध्ये हे लावलेले आहे. आता बघा, मी मी या तिन्ही इंजेक्शनाला तीन सलाईनच्या मोठ्या नळ्या घेऊन यात लावलेल्या आहे. एक सलाईनची नळी येथे लावली आहे आणि एक सलाईनची नळी येथे आणि एक येथे बाटलीमध्ये आणि ते तिन्ही स सलाईनचे टोक मी येथे लावले आहे आणि इंजेक्शनामध्ये पाणी भरलेले आहे. याच्यामध्ये मी लावलेले आहे टोक, यामध्ये सुद्धा टोक लावलेले आहे. आता बघा, मी जेव्हा आता बघा मी जेव्हा हे इंजेक्शन मागे होतो तेव्हा बकेट बकेटचा दांडा मागे होतो. जेव्हा मी दाबतो तेव्हा पुढे होतो. आता बघा, मी जेव्हा हे हे इंजेक्शन दाबतो तेव्हा बकेटचा दांडा वरती होतो. जेव्हा मी खाली करतो तेव्हा बकेटचा दांडा खाली येतो. आता बघा, मी जेव्हा एक इंजेक्शन ओढतो तेव्हा बकेट वरती येते. जेव्हा मी दाबतो तेव्हा खाली येते. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे असे का होते? जेव्हा मी एका इंजेक्शनामध्ये पाणी भरले आणि दुसऱ्या इंजेक्शनाला सलाईनची नळी लावली तेव्हा हे इंजेक्शन बंद होते. जेव्हा मी दाबले तेव्हा हवेच्या आणि पाण्याच्या दाबामुळे ते इंजेक्शन इंजेक्शनचे तोंड बाहेर आले.
इंजेक्शनचे तोंड बाहेर आले. जेसीबी पर्या पर्यापूरक आहे. याला डिझेल, ऑइल, पेट्रोल काहीच लागत नाही. हे पाण्यावर चालते आणि हवेवर चालते. हे जेसीबी टाकाऊपासून टिकाऊ स्वरूपाचे आहे. धन्यवाद.